नाशिकच्या सातपूर परिसरातील म्हाडा संकुल आशीर्वाद नगर येथील रस्त्यांच्या प्रश्नांसाठी मनसेच्या वतीने सातपूर मनपा कार्यालय येथे आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजेला विविध प्रश्नांसाठी आंदोलन करण्यात आले. दरम्यान यावेळी जोरदार मनपा प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तसेच जोपर्यंत लेखी स्वरूपात आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा निर्णय यावेळी आंदोलनकर्त्यांनी केला आहे. हे आंदोलन विधानसभा उपनिरीक्षक ज्ञानेश्वर बगडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले आहे. दरम्यान या प्रसंगी मिलिंद कांबळे, सचिन सिन्हा, संदीप दोंदे, विजय आहिरे, विशाल भावले, बापू जाधव, श्याम बोराडे, किशोर वडजे, सोमनाथ पाटील, जयंत खरात, गणेश जायभावे, किरण पवार आदींसह अंबड प्रभाग क्रमांक सव्वीस आशीर्वाद नगरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रस्त्याचं डांबरीकरण झालंच पाहिजे, रस्त्याचं डांबरीकरण झालंच पाहिजे, खड्डेमुक्त नाशिक झालंच पाहिजे, खड्डेमुक्त नाशिक झालं
वर्षापासून हा प्रश्न मार्गी लागलाच पाहिजे.
लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे,
आजच्या आज लेखी दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे,
आजच्या आज लेखी दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र.
आप्पा, तुमच्या काय सांगाल?
मी ज्ञानेश्वर विठ्ठलराव बगडे, नाशिक पश्चिम विधानसभा निरीक्षक. मी गेल्या दहा ते बारा वर्षापासनं सातपूर अंबड लिंक रोडवरील म्हाडा कॉलनी तसेच आशीर्वाद नगर या रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण या संदर्भात लढा देत आहे. दहा वर्षापूर्वी सचिन भाऊ भोर नगरसेवक होते, त्यानंतर भागवत भाऊ आरोटे व इतर चार नगरसेवक होते. तर जवळजवळ दहा ते बारा वर्षापासून मी आशीर्वाद नगर म्हाडा कॉलनी या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी लढत आहे. मी बऱ्याच वेळा म्हणजे जवळजवळ शंभर निवेदनं दिले असतील. शंभर वेळा राजीव गांधीला बांधकाम विभागात जाऊन तसंच आयुक्तांना भेट घेऊन प्रत्येक वेळी विचारणा केली असता एक अधिकारी सांगतो की रस्ते मंजूर झालेले, दुसरे अधिकारी सांगतो की निधी नाही आहे, तिसरा अधिकारी सांगतो की इकडचे रस्ते तिकडे फिरवले. आणि आमच्या आशीर्वाद नगरमध्ये दहा वर्षामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस लोकांचे हात मोडले, पाय मोडले, ॲक्सिडेंट होऊन गाडी म- वरून पडून. आणि अ, तीन चार वर्षापूर्वी रस्ते मंजूर होऊन नारळ फोडून चालू झालेलं काम कोण्यातरी अधिकाऱ्यांनी कोणाच्या तरी दबावाखाली ते बंद पाडलं आणि आजपर्यंत त्या रस्त्याचं नाव कोणीही घेतलं नाही. पाच चार वर्षापासून प्रशासन आहे, तरी प्रशासनाने सुद्धा हे काम मनावर घेतलं नाही. मला तर असा संशय आहे की जाणून बुजून हे रस्ते होऊ देत नाही आहेत. तर आज मागच्या आठवड्यात आम्ही प्रशासनाला एक निवेदन दिलं होतं, इंटिमेशन दिलं होतं की पुढच्या सोमवारी जर तुम्ही रस्त्याचं काम चालू नाही केलं तर आम्ही सातपूर विभागीय कार्यालयाच्या समोर बसून राहू व जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी देत नाही की या या दिवशी आम्ही रस्त्याचं काम चालू करू तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असं आम्ही त्यांना सांगितलं होतं. त्याप्रमाणे आज आम्ही येथे आंदोलनासाठी बसलो आहोत.
आठवण देणे गरजेचं आहे का ज्यावेळेस सन्माननीय राजसाहेब ठाकरे या महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची सत्ता नाशिक महानगरपालिकेत होती तेव्हा अशी परिस्थिती होती की खड्डे सापडत नव्हते. पण आज अशी परिस्थिती आहे की दोन हजार सतरापासून आत्तापर्यंत आपण बघितलं की कुठल्याच प्रकारचं ठोस काम झालेलं नाही आहे. आजची परिस्थिती अशी आहे का रस्ते सापडत नाही आहे. आपण पपया नर्सरीपासून एक्सलो पॉईंटपर्यंत गेलो तर जेव्हा आमची सत्ता होती तेव्हा पाच मिनटं लागायचे, आता अर्धा अर्धा तास एक एक तास तिथं लागतो. म्हणजे पूर्णपणे बोजबारा उडलेला आहे. पोलीस प्र प्रशा जसं पोलीस प्रशासनाने भयमुक्त नाशिक केलेलं आहे तसं मी सन्माननीय आयुक्त मॅडमला विनंती करतो की आपण एक ठोस निर्णय घेऊन खड्डेमुक्त नाशिक करावा आणि मलेरियामुक्त, डेंग्यूमुक्त अनेक समस्याचा पाढा वाचला गेला तर एक तास आम्ही समस्याच्या कमीत कमी दोन एकशे समस्या नागरिकांच्या आहे. सहा महिन्यापासून पाऊस पडतोय तरी देखील नागरिकांना पिण्यासाठी पुरेसा पाणी नाहीये. ज्या पद्धतीने आपण अतिक्रमणावर हातोडा टाकला आपला नि-, निश्चितच आपला कौतुक आहे, पण त्याच प्रकारे हा विषय देखील तेवढाच गंभीर आहे. आपण योग्य ती कारवाई करावी. नाशिक करा नाशिककर जो कर भरतो त्याला तो योग्य तो न्याय द्यावा, अन्यथा सातपूर विभागीय कार्यालयावर आठ दिवसानंतर लोकशाही मार्गाने अजून तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.